भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीत गोवंश मांस विक्री करताना 6 इसमांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून 76,000 रुपये किमतीचा 380 किलो गोवंश मांस व एक रिक्षा ताब्यात घेऊन 1,36,000 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेऊन गुन्हे शाखा युनिट 2चे व भद्रकाली पोलीस ठाणे यांची संयुक्तरित्या कामगिरी करण्यात आली आहे. सविस्तर असे, दिनांक 9/2/2024 रोजी गुन्हे शाखाकडील नेमणुकीचे पोलीस अंमलदार विशाल कुवर, समाधान वाजे यांना गोपनीय माहिती प्राप्त झाली की आडगाव पोलीस ठाणे हद्दीतील बागवानपुरा येथे एका रिक्षामध्ये गोवंश मांस विक्री करता येणार असल्याबाबत माहिती मिळाली होती. त्याच अनुषंगाने पोलीस उपनिरीक्षक संदेश पाडवी, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, पोलीस हवालदार विशाल पाटील, चंद्रकांत गवळी, पोलीस अंमलदार तेजस मत्ते, विशाल कुवर, समाधान वाजे, महेश खांडवाले व भद्रकाली पोलीस ठाणेकडील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक यशवंत गांगुर्डे, पोलीस हवालदार सतीश साळुंके, पोलीस अंमलदार दयानंद सोनवणे, निलेश विखे यांनी सापळा रचून सदर ठिकाणी सापळा रचून 6 इसमांना ताब्यात घेऊन गोवंश मांस व एक रिक्षा ताब्यात घेऊन पुढील कारवाई कामी भद्रकाली पोलीस ठाणे येथे जमा करण्यात कारवाई करण्यात आली आहे. Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक.